लोकसभा निवडणुकीतील तिसऱ्या टप्प्याचे मतदान आज होत आहे. यासाठी प्रशासनाने सर्व प्रकारची तयारी केली आहे. मतदारांनी मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडून मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान बारामती लोकसभा मतदारसंघ या ठिकाणी सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे यांच्यात थेट लढत होत आहे. यात नेमकी कोण बाजी मारणार याकडे लक्ष लागलेले असतानाच आता मतदानाच्या धामधुमीत काटेवाडीमध्ये वेगळाच पॉलिटिकल ड्रामा समोर आला आहे. खासदार सुप्रिया सुळे या काटेवाडीतील अजितदादा पवारांच्या घरी भेटीसाठी दाखल झाले आहेत. त्यांची ही भेट नेमकी कशासाठी आहे हे अद्यापपर्यंत समजू शकलेले नसून सध्या काटेवाडीतील घरी केवळ अजितदादा आणि त्यांच्या आई आशाताई हे दोघेच असल्याचे सांगितले जात आहे. तर सुनेत्रा पवार या बारामती लोकसभा मतदारसंघातील वेगवेगळ्या बूथवर जाऊन मतदारांच्या भेटी घेत आहेत. या सर्वांमध्ये आता सुळे अजितदादांच्या घरी दाखल झाल्यामुळे बारामतीच्या राजकारणात ट्विस्ट पाहायला मिळत आहे. बारामतीत सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे यांच्यात थेट लढत होत असताना आणि राजकीय वातावरण तापलेले असताना अचानक सुळेंनी अजितदादांच्या घरी भेट दिल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.